कारण भाजपमध्ये तिकीट मिळावं ही उदयनदादांची आमच्या इच्छा होती, ती इच्छा पूर्ण झाली. पण भाजपवाल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना किती मान दिला आहे ह्याचा आत्मपरीक्षण उदयनराजेंनी केलं पाहिजे. त्याच्यानंतर लोकांनी त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव संसद भवनाला द्या ही अतिउच्च मागणी मी केल्यामुळं संपूर्ण बहुजन समाजाला त्या ठिकाणी सांगू इच्छितो की तुमचं मत हे बहुमोल आहे, ते मत मला मिळतं तर डॉक्टर बाबासाहेबांचं नाव त्या ठिकाणी संसदेला देण्यासाठी आणि अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचं जे फार मोठं काय म्हणतो आपण त्याला, त्यांनी फसवाफसवीत त्यांनी नावं काय दिलीत नरेंद्र मोदींना माहिती आहे ती गोष्ट. त्या संपूर्ण पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी मी त्या ठिकाणी पाठपुरावा करणार आहे. ह्यांनी 5 वर्षात एक वीटसुद्धा तिथं लावलेली नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये वैचारिक वारस म्हणून शिवछत्रपतींचा सर्व जनतेनं माझ्या पाठीशी येण्याचं धाडस केलं पाहिजे.